तर आत्ताच आम्ही सिंगापूर एअरपोर्टवर येऊन पोहोचलेलो आहोत. अर्धा तास झाला, छानपैकी फ्रेश झालो. पहिल्यांदाच असं होतं आहे की मध्ये फार रश नाही आहे आम्हाला, कारण की जी फ्लाईट होती मुंबईवरनं परतला सिंगापूरला येणारी ती अगदी अर्धा तास आधीच लँड झाल्यामुळं भरपूर टाईम मिळाला आम्हाला, अडीच तास मिळाले. तर आता पुढचं चेक इन सुरू व्हायला अजून अर्धा तास बाकी आहे, त्यामुळे मी मस्त आईंना इथे एअरपोर्ट आता थोडंसं फिरून दाखवणार आहे Singapore airport. या आधी पण त्यांनी सिंगापूर एअरलाइन्सनी दोनदा ट्रॅव्हल केलेलं आहे, पण म्हटलं आता मी त्यांच्यासोबत आहे तर त्यांना थोडंसं फिरवून आणते, इथं आम्हाला वेळ आहे. तर चला जायचं आई?
हो चल.
चला <laughs> चला जाऊयात पुढं. खूप मोठं एअरपोर्ट आहे Singapore airport आणि खरंच खूप पाहण्यासारखं आहे इथे, पण तेवढा वेळ नाही आहे, नाही तर बऱ्यापैकी सगळं एक्सप्लोअर करून दाखवलं असतं मी आईंना. आणि शौर्य आणि शौर्याच्या पप्पांना बॅगला राखून ठेवले आम्ही, आणि आम्ही दोघेजणी मस्त फिरतोय. <laughs> आईंचे फोटो काढतीये मी सगळीकडे फिरत फिरत, आणि मलाही आवडतं फोटो काढायला. तर चला जाऊयात आपण.
सिंगापूर एअरपोर्टवरती खूप छान असं क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे आणि आईंचे मी छान असे फोटो काढले. बऱ्यापैकी त्यांना Singapore airport मी फिरून दाखवलं आणि आता पुन्हा एकदा आम्ही चेक इनसाठी निघालेलो आहोत. तर पुढची आमची फ्लाईट आहे सिंगापूरवरनं पर्थला जाणारी SQ213. तर त्याचं आता बोर्डिंग इथे सुरू झालेलं आहे. आणि मुंबईवरनं ज्यावेळी आपण पर्थला येतो तर 2 फ्लाईट असतात, म्हणजे 2 फ्लाईट आम्हाला चेंज कराव्या लागतात. 5.5 तासाचं असा त्यांचं ड्युरेशन असतं. आणि आता सकाळी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता सिंगापूरमध्ये छान असं पावसाचं आगमन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत फ्लाईटमध्ये बसण्यासाठी.
तर बसलोय आता आम्ही. नेक्स्ट फ्लाईट आता आमची निघालेली आहे पर्थला आणि ऑन टाईम आहे. मस्त बसलो इथे सिंगापूरमध्ये. आता पाऊस पडतोय, पर्थला प्रचंड गरमी असणार आहे आम्हाला माहिती आहे. <laughs> शौर्य बसलाय, शौर्यला विंडो सीट भेटलंय.
आई इथं आहे. शौर्यला विंडो सीट भेटलाय म्हणजे शौर्य विंडो सीटच घेतो.
हो ना.
म्हणजे कोण?
शौर्य, पाहिलं का बॅग कशा अनलोड होतात? Welcome to Australia. <laughs> आई तिसऱ्यांदा आमच्या ऑस्ट्रेलियात आलेल्या आहेत आणि हे पाठीमागं पाहू शकता कांगारू.
नाही, फक्त दोन. नाही, तीन तीन तीन.
न, ही तिसरी थर्ड टाइम आहे आईचं, हो ना? तिसऱ्यांदा आई आल्या ऑस्ट्रेलियामध्ये. आणि आत्ताचा
मी 6 वर्षाचा असताना, 8 आता आणि मी 6 महिन्याचा.
तू बेबी, तू मम्माच्या पोटात असताना, then तू 6 वर्षाचा असताना आणि आता तू 8.5 वर्षाचा असताना, हो ना?
आता 9 होणार आहे.
<laughs> हो. आणि आता पर्थ एअरपोर्टवर आमचं लँडिंग झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत इमिग्रेशन आणि सिक्युरिटी चेकसाठी. तर चला, चलो. बाहेर येऊन थांबलोय आता आम्ही. टॅक्सी आता हे बघायला गेलेत आणि हे आमच्या बॅग बघू शकता तुम्ही किती बॅग आहेत. जवळजवळ 6 मोठ्या चेक इन बॅग होत्या आमच्या, लगेज मोठ्या आणि 4 हँड बॅग होत्या. एवढं सगळं सामान आता 2 ट्रॉल्यांवर टाकले. आणि पप्पा कुठे गेले?
टॅक्सी शोधायला.
टॅक्सी शोधायला. आई, फायनली पोहोचलो. काय मेसेज द्यायचा आहे का घरी सगळ्यांना?
आम्ही सुखरूप पोचलो, काळजी करू नका.
<laughs> हो ना,
We didn't get आपण हायजॅक नाही झालं.
हा ना. ओके, चला आता सगळं बॅग आलेल्या आहेत बाहेर आमच्या व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आमचं सुखरूप बाहेर आलं आमचं. आम्ही जसं सुखरूप आलो तसं आमचं सामान पण आलं. जे काही मसाले वगैरे मी आणलेले आहेत एकदम व्यवस्थित बाहेर आले, त्यामुळं मी खूप हॅपी आहे. टॅक्सी आलेली आता, जसे इथनं एअरपोर्टवरनंच आम्ही कॅब बुक केली आता घरापर्यंत. आणि आपलं घर फक्त इथनं 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे पर्थचं एअरपोर्ट आणि खूप ऊन आहे इकडे, थंडीतनं एकदम आता उन्हात आलेलो आहे आम्ही. आता टॅक्सीमध्ये बसून आम्ही घरी निघालेलो आहोत आणि सगळ्यांना मेसेज टाकले मी इंडियामध्ये की आम्ही पोहोचलोचा एक मेसेज केला आमच्या सगळ्या घरच्यांना आणि सुखरूप पोहोचलो आम्ही. मस्त झाला आमचा प्रवास. झोप झाली, म्हणजे रात्री जरा झोपूनच आलो मुंबई टू सिंगापूर. आणि इथं येऊन पण मी आधी एक तासभर झोप झाली, नंतर मस्त मूवी पाहिला, त्यामुळे वेळ कुठं गेला निघून कळलंच नाही. आणि 2 फ्लाईट असतात आमच्या मुंबईवरून इकडं पर्थला येण्यासाठी, 5.5-5.5 तासाचं ड्युरेशन आहे त्यांचं, त्याच्यामुळे फार अशा कंटाळवाण्या नसतात, वेळ पटकन जातो निघून. आणि मस्त टाईम गेला आमचा. आता घरी आलोय व्यवस्थित, आता इथं फ्रेश होणार घरी जाऊन आणि छान वाटतंय आता नेहमीच्या रस्त्याला लागल्यामुळं भारी वाटतंय. <laughs> हो ना शौर्य?
झोपू नको.
नाही झोपणार शौर्य, 10 मिनिटात आपण घरी पण पोहोचणार आता. आलं का आपलं घर?
हा एरियाला प्रायव्हेट इस्टेट.
येस, आलो आता आपण आपल्या घरी.
Still till till.
<laughs> आलेलो आहे आता आपण आपल्या घरी. आई, आठवते का हा एरिया तुम्हाला?
हो, आठवतंय की.
आठवतोय ना?
कलरिंग झालंय वाटतं इथं आता नवीन.
कलरिंग नाही आहे तुम्हाला तसं दिसतंय. <laughs> कलरिंग ही घर जेव्हा झाली तेव्हाच कलर झालाय घरांना. आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत ना. दिस is
आपलं घर.
येस. आई झाडाला हे बघा, पानं बघा चाफ्याची, चाफ्याला फुलं पण किती लागलीत आणि खाली कचरा बघा आई.
ओ अ अ अ.
ओके चला उतरा.
आमचं आंब्याचं झाड किती मोठे आहेत लोक आहेत. हा, मामा दाखवतो.
आलेलो आहे आता घरी आम्ही. सगळी गाडी आता अनलोड करतोय. नाही चेक करा एकदा सगळं मागं, सगळ्या बॅग आल्यात का बघा एकदा.
नवीन घराचा वास येतोय.
फायनली आम्ही आमच्या घरी.
हो.
किती फ्रेश वाटते ना शयू? काय होतं ना, हे घ्या पाणी. Welcome. आई आल्यात आता घरी आणि सगळ्या गोंधळ गोंधळच आहे खरं तर आमचा, कारण की आम्ही पण आत्ताच आलोय. त्यामुळे आईला म्हटलं 2 मिनिटं बाहेर थांबा, हळदी कुंकू लावलं आणि आई आता घरात आल्यात. आई तुमच्या घरात तुमचं स्वागत. <laughs> पाया पडते.
मला खाऊ दे, मग मी पाय पडतो.
शौर्याला पहिली साखर खाऊ द्या. खाऊन आईच्या पाया पडवा.
नाही, राहू दे राहू दे, खा खा बाळा, तू साखर दे खा.
साखर महत्वाची बाळाला आमच्या. बरं जाऊ दे, खा, नंतर पाया पडा आईच्या. Very good boy.
कुठे आम्ही पोचतो इकडं.
आम्ही ऑस्ट्रेलियात मध्ये आहे, इंडियामध्ये नाही.
पोचलो इकडे, पोचलो आम्ही म्हणा.
पोचलो. बाय बाय, 1.5 वर्षांनी भेटू.
सगळे आले आता घरी, त्यांना जरा क्वालिटी चहा पाजतो. परत म्हणायला नको की चहा नाही मिळाला चांगला.
क्वालिटी चहा हो ना. आईंच्या हातच्या चहाची सवय झाली मला. आता अजून एका वर्ल्ड्स बेस्ट चहा प्यायला भेटणार आहे खूप दिवसांनी मला. यांना मी रिक्वेस्ट केली होती एक दिवस त्यांच्या हातचा चहा करण्यासाठी, पण काय मिळाला नाही मला इंडियात असताना. आणि लॉंग लाईफ मिल्क आणून ठेवलंच होतं, त्यामुळं घरामध्ये आता आल्यावरती जस्ट घरात आलो, बॅगा वगैरे रूममध्ये नेऊन ठेवल्या आणि ह्यांनी चहा ठेवला आहे. इकडे आई बसल्यात आणि शौर्य बसलाय तिकडे. शौर्यने लावलाय TV आणि मस्त आता थोडंसं रिलॅक्स होणार आम्ही आणि चहा वगैरे घेतल्यावरती थोडं फ्रेश होऊ, कारण की चहाची खूप गरज आहे. फ्लाईटमधला चहा आवडला का तुम्हाला?
मला नाही पण आता.
चहा होता?
पर्यायच नसतो. मी तुम्हाला जाताना सांगितलं होतं मी इंडियातून जेव्हा ऑस्ट्रेलियात येईल तर सगळ्यात आधी मी काय पाहण्यासाठी उत्सुक असेल तर ते म्हणजे आंबा. हे आपलं आंब्याचं झाड आणि आंबे खूप मोठे मोठे झालेले आहेत गेल्या 1.5 महिन्यामध्ये. पण प्रचंड उन्हाळा असल्यामुळे ना बऱ्याच झाडांना म्हणजे मँगोला त्याचा इफेक्ट झालेला आहे. तर पाहू शकता अफेक्टेड मँगोज हे उन्हामुळे असे डाग पडलेत त्याला बरेचसे आणि आंबे ना असे जळाले पण आहे बरेचसे मँगो असे बघा.
बरोबर आहे. ज्या डायरेक्शनमधनं ऊन येतं ना नॉर्मली, इकडून ऊन येतं, ह्या डायरेक्शननी ऊन येतं आणि त्यामुळे त्या साईडचे सगळ्यात जास्त इफेक्ट झालेले मँगो.
हा असे हे आंबे जळून असे हे झाले.
म्हणजे ह्या अँगलमध्ये जास्त दिसतील डाग पडलेले.
बरोबर,
इकडच्या साईडचे सगळे चांगले राहिलेत आणि टॉपचे तर सगळे गेलेत.
सगळेच गेले म्हणजे. आणि त्या पलीकडचे त्यांच्या साईडचे पण गेले म्हणजे तिकडे तर आम्हाला एकच आंबा दिसते.
हां,
आम्ही एक्सपेक्ट करत होतो 100 मँगो, पण आता असं वाटते साधारण एवढे पण नाही निघायचे, कमीच असतील.
50-40. हां,
आणि बरेच आंब्याची साईज पण वाढली नाही, पण एक 20 एक आंबे आहेत ना त्याची साईज बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. अनएक्सपेक्टेड होतं हा उन्हाळा तर काही गॅरंटी नसते ऊन कसं असेल किती असेल.
खरं आहे.
आणि उन्हाळा इथला डिसेंबर खूप जास्त ऊन होतं. आम्ही पण तिकडनं टेम्परेचर चेक करतच होतो आणि इकडं आमचे जे फ्रेंड्स होते त्यांच्याकडनं पण समजलं की इथं डिसेंबरमध्ये खूप ऊन होतं, त्यामुळे सगळं हे झालं. आणि
नाही, ते टेम्परेचर पण चेक करतो, पाणी पण एक्स्ट्रा दिलं आम्ही त्याला तिकडनं पण, मोबाईलवरून पण.
बरोबर.
पण जे वरतून जे ऊन आहे ना त्याला काहीच पर्याय नाही ना.
आणि तेच आम्ही जर काही असतो ना तर रोज झाडांना वरून पाणी मारून ते थोडं तरी सेव्ह करू शकलो असतो. पण ते तर खालनं आम्ही वायफायवर ते तर नव्हतं करू शकत, इथनं खालनंच पाणी आम्ही एक्स्ट्रा देऊ शकत होतो, पण वरती झाडांवर किंवा त्या पानांवर वगैरे जे पाणी मारता नाही आलं आम्हाला.
हो, खरं आहे.
पण असं जे आहे ते आहे, असं आहे. आणि आता आंब्याचं झाड मस्त, आता चहा घेतला, यांच्या हातचा स्पेशल चहा बनवलेला आहे, ह्यांनी चहा घेतला. आई आता फ्रेश व्हायला गेलेत, आम्ही पण फ्रेश होऊन घेणार आणि मग बघू संध्याकाळचा काहीतरी असं सिम्पल आपला एकदम गावरान मेनू बनवणार आहे आम्ही. काय बनवणार आहे ते तुम्हाला पाहायला भेटेलच. घरी येऊन आता बराच वेळ झालाय, छान आराम झाला, पण आता संध्याकाळी भूक लागली आहे आम्हाला, तर काहीतरी खायला बनवलं पाहिजे. तर मस्त आज जेवणाचा काय बेत बनवलाय, तर इकडे pithal बनवलंय मी मस्त आता गरम गरम pithal. आणि त्या पिठल्याला टाकायला माझ्याकडे कांदा नाहीये, कोथिंबीर नाहीये, पण ठीक आहे जसं आहे तसं बनवलंय मी. हिरवी लाल तिखट घालून बनवले pithal, बेसन पीठ तर होतंच घरात. आणि इकडे राईस लावलाय, भात बनवलाय आणि आता मस्तपैकी बाजरी ज्वारीची bhakari बनवणार आहे. पीठ आत्ताच काढून घेतलं ह्या बॅगमधनं. आणि आई म्हटलं मी bhakari बनवते. आईंना म्हटलं आज तुम्ही काही बनवू नका, आराम करा, पण त्या काही ऐकत नाही आहेत. म्हटलं तू हे बनव, बाकीची bhakari माझ्यावर सोड. मग आता bhakari आई बनवणार आहे. आणि दुसरं शौर्य आणि शौर्यच्या पप्पांसाठी इथं ऑमलेट करणार आहे आणि पराठे. तर असा आजचा मेनू आहे आमचा. कारण की हे म्हणत होते बाहेरनं टेकअवे घेऊन येऊ, पण इंडियात तर इतकं बाहेरचं खाणं झालंय ना, तर आता असं म्हटलं घरातलं साधं सिम्पलच मेनू ठेवूयात.
फ्लाईटमधलं पण जेवण फारसं काही भारी नसतं, त्यामुळे ते आम्हाला विशेष काही आवडत नाही, म्हणून घरी आलं म्हटलं आजचा हाच मेनू ठेवूयात. आणि ह्या बेसन म्हटलं का पटकन इझी टू कुक असतं आणि अवेलेबल असतो ऑप्शन हा नेहमीच घरात कोणाच्याही. तर तसं बनवलं आहे आता. तर चला आता मस्त जेवण बनवून झाल्यानंतर जेवणार आणि लगेच आराम करणार आहे आम्ही, कारण की सगळ्यांना आरामाची खूप गरज आहे. तर पाहत राहा तुम्ही.
एक महत्त्वाचा आयटम ओपन करतोय मी. मला कपडे बिपडे ह्याच्यात फार काही इंटरेस्ट नसतो, पण हे ना एक लोणचं आईने बनवलेलं लोणचं आहे आणि ते येताना एक रिस्क असते ऑस्ट्रेलियामध्ये. जरा जास्तच काळजी घेतली जाते या टाईपच्या गोष्टींची की दुसरीकडनं झाडांचे पदार्थ किंवा म्हणजे मसाले, इन शॉर्ट मसाले किंवा दुधाचे पदार्थ किंवा या टाईपच्या आयटमला जरा जास्त प्रॉब्लेम असतो. आता लोणचं पण त्याच कॅटेगरीमध्ये मोडतं. पण आम्ही नेहमी एक प्रॅक्टिस करतो जी तुम्ही बघत असाल ऑस्ट्रेलियातनं, तर आम्ही टिकमार्क करताना जे जे डाऊटफुल आहे ते सगळ्यांना टिक करतो आणि एक्सप्लेन करताना मात्र व्यवस्थित करतो तिथं की हे होममेड आहे परंतु पूर्ण हायजेनिक आहे वगैरे वगैरे. आता कधी कधी काय होतं की किती जरी सांगितलं तरी ते ऐकत नाहीत आणि फेकूनच येतात. पण आज आमचं हे सगळं त्यांनी पटापट बघितलं, घाईत होते का काय माहीत नाही, आम्हाला एक्सप्लेन पण करायला लागलं नाही, त्यांनी बऱ्याच गोष्टी सोडून दिल्या. त्यांपैकी पीठ आलेलं आहे, लोणचं आलेलं आहे. तर आता त्यांना जी भीती असते ती पण रास्त आहे की त्यांचं इथलं एन्व्हायरमेंट खराब होऊ नये, नवीन कीड ऑस्ट्रेलियामध्ये येऊ नये, ह्या टाईपचा त्यांचा विचार असतो जो करेक्ट आहे त्यांच्या बाजूने. आणि त्यामुळं लपवून हाईड करून न आणता सरळ मेन्शन केलेलं बरं. पण कधी कधी त्यांना एखादी गोष्ट आपली फेकून दिली जाते आणि वाईट वाटतं. पण मला असं वाटतं की खरं सांगून एखादी गोष्ट गेली तरी चालेल, पण खोटं सांगून आली तरी जर रिस्क राहते की तुम्ही खोटे बोललेत, तर तसं काय न करता मेन्शन करून आलो आम्ही. आणि हे बघा, हे दीपाली म्हटली होती मला हे लीक होईल, पण ज्या पद्धतीने हे पॅकेजिंग केलं होतं दोन पिशव्यांच्या मध्ये, हा साड्यांच्या बॉक्समध्ये त्याला टेप लावून आतमध्ये दोनदा झिप बॅग प्रत्येक पिशवीला, त्या पिशवीला दोन झिप बॅग आहे.
हो हो खरंय.
ही एक झिप बॅग आहे आणि त्याच्या आतमध्ये एक झिप बॅग, मी आता काढून दाखवत नाही, दोन झिप बॅग आहे. त्यामुळे हे कुठंच इथं ह्याला पण कुठं लागलं नाही.
ह्या डब्याला सुद्धा डाग पडला नाही. मला थोडा डाऊट होता की हे लीक होण्याची फार शक्यता आहे, पण पॅकेजिंगच आमच्या माणसाने एवढं भारी केलं होतं.
नाही हां म्हटलं होतं पॅकेजिंग केल्यानंतर गॅरंटेड सांगितलं तुम्ही, किती आदळआपट केली त्यांनी बॅगांची तरी हे बाहेर येणार नाही.
<laughs> हा ना, खरंय खरंय. नाही, खूप भारी पॅकिंग केलं होतं ह्यांनी, त्यामुळे पहा या डब्याला पण आहे ना काहीच झालेलं नाहीये.
म्हणजे त्याला पंक्चर होऊनच ते लीक होऊ शकत होतं आणि त्याच्यासाठीच हे हे ठेवलं होतं प्लास्टिकचं, त्यामुळे काय प्रॉब्लेम नव्हता.
हां बरोबर आहे. हा ना. हो खरंय. आता मस्त इकडं ऑमलेट तयार करणार, त्याचं हिरवी मिरची त्याला वाटून घेतली आहे क्रश करून मी मस्त. आणि pithal बनवून झालेलं आहे माझं, गरमागरम pithal आणि त्यासोबत असणार आहे ज्वारीची bhakari. आईंनी इकडे bhakari पण बनवली. <laughs> भात बनवून रेडी आहे. शौर्य मस्त बसलाय त्याचा आता जराशी, त्याला आज जरा सूट आहे, आता त्याचे पण स्कूल हॉलिडेज सुरू आहेत, त्यामुळे त्याला सूट आहे जरा मोबाईल पाहायला. तर चला मग आता आम्ही मस्त भूक लागली, आता खाऊन घेणार आणि नंतर आपण बोलूयात.
शौर्याला तसे 1.5 महिना सुटत एक महिना.
<laughs> ते पण आहे म्हणा. ताट बनवून रेडी आहे. इथं पिठलं, हे पराठे केले त्यांच्यासाठी, ऑमलेट, त्यानंतर लोणचं आणि इथं आईंसाठी आणि माझ्यासाठी ज्वारीची bhakari. आणि आता मस्त कारळाची चटणी पण आम्ही घेऊन आलेलो आहे, तर ती चटणी आता सोडून ते पण ताटात वाढून घेणार आणि मस्तपैकी जेवण करून घेणार. शौर्यनी मगाशीच मॅगी खाल्ली आहे, त्यामुळे तो आत्ता बसत नाही आमच्यासोबत जेवायला. सगळे जेवायला आणि छानपैकी बेत आहे आजचा, सांगितलंच तुम्हाला कुठला बेत आहे. आणि कारळाची चटणी जी मी आजच येताना तिकडून घेऊन आली आहे.
Is it cloud?
Homemade लोणचं.
होममेड लोणचं, पिठलं, चटणी आणि bhakari. हॉटेलपेक्षा पण भारी, म्हणजे घरचं ते घरचंच आहे ना.
हम्म. हम्म.
बाहेरनं कदाचित आणलं असतं तर आम्ही असं जेवण नसतं गेलं. पिठलं लाईटली तिखट झाले.
हम्म.
मला आता भूक नाही, मी आत्ताच खाल्लं मॅगी.
छान झालं.
चालेल, चला आपण जेवूया
हम्म.
आणि नंतर बोलू.